चांगलं. हा.
नाही नाही
आला असेल बघा, चेक करा. नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आता मी नेट चल रहा है?
आहे ना.
अं, तर या ठिकाणी मला सध्या अं, या वस्तीवरील जे अं, झाडे उडालेले आहेत आणि जे नुकसान झाले ते दाखवण्यासाठी आज आम्ही स्वतः प्रत्यक्षात हे अं, आसू शिवारातील अं, ढोरे वस्ती आहे आणि या ढोरे वस्तीवर रात्री जे चक्रीवादळ आलं होते त्या चक्रीवादळामध्ये या अनेक घराचे पत्रे उडालेले आहेत. या ठिकाणी अं, तुम्ही पाहू शकता. हे घरचे मालक कोण आहे जरा या? अं, तुम्ही पाहू शकता की ह्या घरावरचे जे रात्री प- पत्रे उडालेले आहेत पूर्णपणे अं, घरात अं, म, हे पत्र्यावरील जे अं, सामान आहे पूर्ण ते अं, दगड हे खोलीत पडलेत. या जर बाहेर या तुम्ही किंवा अं, या- या इथं या, आता दाखवलं तुम्ही. हा, या, या, हा.
नाही बोल.
या इकडे कोण आहे?
त्याला ऐकायला कमी येतं.
तुम्ही का? हम्म. बोला कोणतरी. हा, जरा इधर दिखाओ अभी. आओ. कोण आहे घराचे मालक? कोण आहे तिकडे? हे- इथे, इथे, या. तुमचं नाव सांगा आणि गाव.
दत्तात्रय सोपान ढोरे.
बरोबर. कधी अं, वारा कधी क- आलता रात्री?
रात्री साडेसातच्या दरम्यान आलता.
रात्री साडेसात वाजता.
हा.
तर काय काय नुकसान झालंय तुमचं? काय काय झालं सांगा.
नुकसान माझं बरं झालं साहेब.
आता घरात उडून गेले.
हा. हे घरावरचे पत्रे उडून गेलेत.
हम्म.
हा, तुम्ही रात्री कुठे थांबला होता? घरावरचे पत्रे गेलेत, पाऊस चालू होता.
घरातच होतो
हा.
आणि वारा आला की आम्ही बाहेर पळालो.
बाहेर गेलता हो?
हो.
अं, कुणाला लागलं बिगलं का काय?
नाही नाही नाही.
नाही, फक्त हे घरावरचे पत्रे आणि सा- सामान खराब झाला पावसानं.
हो, सामान.
माणसं होती, माणसा पुढे एवढ्याला पडलं.
हम्म. दगड मोठी मोठी पडली साहेब.
अं, किती लोक राहतात तुम्ही इथं घरात?
आम्ही घरात तिघ जण आहे.
तिघ जण होता का रात्री?
हा, दोन ड्रायव्हर. रात्री होती मुक्कामाला इथं.
हम्म, हम्म.
ते दोन ट्रॅक्टरचे.
हम्म. अं, तर अजून दुसरं कोण आहे अं, इथल्या बाजूचं? कोणाचं नुकसान झालं आणखीन? हा, आता तुमचं नाव सांगा.
अशोक बबन माने.
इकडे इकडे बघा. मला सांगा ना, हे तू कोणता वस्ती कोणती आहे म्हणतात?
हे ढोरे वस्ती.
ढोरे वस्ती आसू ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते ना हे?
हम्म. हा हा आसू ग्रामपंचायत हद्दीमध्ये, पिंपळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये आणि मौजे आसुई.
पिंपळवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये येते गाव ही ढोरे वस्ती का?
ग्रामपंचायत हद्दीमध्ये. हा, ढोरे.
हम्म.
तर काय काय झालं या प- परिसरात? किती लोकांचं नुकसान झालंय, काय काय झालंय जरा सांगा.
इथे एक अं, सत बारा जणांची वस्ती इथं, बारा घरांची. तर बारा घरांच्या वस्तीमध्ये चार पाच घरांचं असं नुकसान झालं की ते भरून न निघण्यासारखं. पत्र कोणाच्या घरावरचे पत्रे उडले, कोणाचं जनावरांना लागलं, कोणाच्या जनावरांचे गोटे उडून गेले, जनावरांना नुकसान झाले, जनावरांना दुखापती भरपूर झाल्या, झाडं जे उडून पडली, भरपूर नुकसान झालं इथं. फळाचे झाडे, आंब्याच्या झाडाचं तर भरपूर नुकसान झालं इथं.
अं, महसूल विभागाला तुम्ही र- कधी कळवलंय?
महसूल विभागाला रात्री आम्ही झाल्या झाल्या एक साडेआठ वाजता कळवलेलं आहे.
कुणाला फोन केलता?
आम्ही याच्या आधी म, कृषी मॅडमला फोन केलाय, सकाळी तलाठी साहेबांना फोन केलाय.
अच्छा, चला तर अ, या ठिकाणी आणखीन काही शेतकरी आहेत.
हम्म.
या वस्तीवर अ, चे अनेक ठिकाणचे अ, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. हे वस्ती समोरची कोणाची आहे? तुमचीच आहे का?
एकच आहे सगळी. चालेल, असंच वस्ती हे काय पत्र ह्याच्यावरचं पत्र उडलेले आहेत सगळं.
याच्यावर पत्रे होते का?
हा, ह्याच्यावरचे पत्रे उडून गेल्यात.
तर या अ, दहा ते बारा घराची वस्ती आहे आणि या वस्तीवर अ, रात्री झालेल्या चक्रीवादळामुळे अनेक घराचे पत्रे उडालेले आहेत आणि अ, झाडे पण अ, या ठिकाणी कोसळलेले आहेत. त्यामुळं या भागाची पाहणी करण्यासाठी महसूल विभागाचे तलाठी हे ते पण आता सध्या दाखल झालेले आहेत. हे तुमची वस्ती आहे? रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास जे चक्रीवादळ आणि पाऊस झाले, या पावसामध्ये Paranda तालुक्यातील आसू आणि पिंपळवाडी शिवारातील हे वस्ती आहे आणि या वस्तीवर रात्री झालेल्या चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अनेक घरावरचे पत्रे उडाले, घरातील साहित्य सगळं नुकसान झालेलं आहे. संसार उपयोगी जे साहित्य होतं, किराणा माल, ते एका शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की हे त्या एक दुसरी वस्ती आहे माने यांची, माने ना, हा, माने यांची वस्ती आहे.
बरोबर.
आणि या वस्तीवर देखील या वादळी वाऱ्यामुळं झाडे पडलेली आहेत आणि शेड शेड पण यांचं उडून गेलेलं आहे.
होय, घर बी गेलं.
या या ठिकाणी आंब्याचे झाड, असे फळझाडे अनेक ठिकाणी अशी झाडे या ठिकाणी कोसळलेले आहेत. तसेच ह्यांचं जे पत्र्याचं घर होतं त्या घराचं सुद्धा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. हा, ती वारा इतका भयंकर होता की घरात वारा गेल्यानंतर अनेक ठिकाणी या ठिकाणी पत्रे उडालेले आहेत. काही लोकांचं झाडे या ठिकाणी पडले. तर तुम्ही पाहू शकता की अशी अनेक ठिकाणी या वादळी वाऱ्यामुळं अं, घराचे पत्रे उडाले आहेत. काही ठिकाणी किरकोळ तर काही ठिकाणी एकदम पूर्णपणे पत्रे उडून गेलेले आहेत. तर झाडे कोसळल्यामुळं या परिसरात एका जनावराच्या अंगावर सुद्धा झाड पडलेलं आहे. तसेच या परिसरातील संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तुम्ही पाहू शकता की आंब्याचं झाड होतं, अशा परिसरात असे शेकडो झाडे या ठिकाणी असे पडलेले आहेत आणि या वस्तीवर पूर्ण या परिसरात वस्तीच्या पूर्णपणे झाडे आणि अनेकांचे घरातील पत्रे, शेड असे उडून गेलेले आहेत. या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी महसूल विभागाचे तलाठी, मंडळ अधिकारी हे सुद्धा दाखल झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की हे या शिवारामध्ये जे नुकसान झालेलं आहे याचा पंचनामा करण्यासाठी महसूल विभागाचे कर्मचारी दाखल झालेले आहेत. झाडे जे होते ते पूर्णपणे या भागातील भुईसपाट झालेले आहेत, कारण अनेक शेतकऱ्यांनी आपल्या फळझाडे शेतामध्ये लावलेले होते ते सुद्धा इथे या ठिकाणी या वादळी वाऱ्यामुळे पडलेले आहेत. या ठिकाणी संपूर्ण शेतकरी एकत्रित झालेले आहेत. कोणतं जनावर हे? हा, तर या वादळी वाऱ्यामध्ये जे घरावरचे पत्रे उडाले किंवा झाड कोसळले ते त्याच्यामुळे जनावरांना सुद्धा नुकसान झालेलं आहे, जनावरांना सुद्धा लागलेलं आहे. आणि ह्या वस्तीवरील दहा ते पंधरा वस्तीचा या ठिकाणी आहे. तर या वस्तीवर प्रत्येक घरात नुकसान झालेलं आहे आणि या भागातल्या नुकसानीचं पाहणी करण्यासाठी कृषी विभागाचे आणि कृषी विभागचे आलेत का? हा, महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आता जस्ट या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आम्ही ते पंचनामा करणार आहोत. आणि कुठले पत्र गेले या घराचे? तर या वस्तीवर जवळपास ते पाच ते सात घरावरचे पत्रे उडून नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि या ठिकाणी त्यांनी पंचनामा करण्यासाठी आता पंचनामा सुरू झालेला आहे आणि त्यांना आर्थिक मदत मिळावी, नुकसान भरपाई मिळावी अशी हम्म. ते तलाठीला सगळं दाखवून घ्या तुम्ही. हम्म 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 बऱ्याचशा ठिकाणी असं पडझड झालेली आहे आणि ते जी पाहणी करण्यासाठी महसूल विभागाचे तलाठी, मंडळाधिकारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसेच पंचनामा करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तुम्ही
खाली साहेब, खाली खाली
तर मंडळ अधिकाऱ्याकडून जाऊन येऊ आपण.
अ, हे परांडा तालुक्यातील अ, ढोरे वस्ती आहे.
रेडी आणि तिथं चालू बांधकाम पडलंय, चालू बांधकाम असणार काल वाऱ्याने.
जवळ आहे का? घेऊ आपण, घेऊ ते पण घेऊ घेऊ.
आपण गेलो.
ते कुठे गेले तलाठी? कुठे गेले? कुठे गेले का?
शेडकडे गेली.
भीत पडली इकडे. कु- कुठं
बोल बोल इकडे इकडे.
कुठे कुठे आहे तुझं घर?
कुठं होता वाऱ्यात? इकडे तू वाऱ्यात कुठं होता?
रडत होता वाऱ्यात सांग.
वाऱ्यात कुठं होता तू?
बोल इथं. हा?
चौक ह्यांना
काय करत होता घरात?
घरात होतो.
काय करत होता घरात?
अ, किती वाजता आलता रे वारा?
इकडे, इकडे. वारा किती वाजता आलता? इथं बोल.
माहित नाही.
आठ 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 साडेआठ वाजता वारा आलता.
आठ वाजता सात.
काय काय झालं तुझ्या घराचं नुकसान काय झालंय?
काय नाही.
चिंच पडली.
तीच पडली.
चिंच पडली वर दगडा प- पत्र्यावर पडलंय.
हा, दगड पत्र्यावर पडला.
बोल की.
दगड पत्रावर पडला.
चिंच चिंच झाड पडलं का? चला ठीक आहे.
हा,
हम्म. चला, ही वस्तू कोणाची आहे? डोरे वस्ती. ह्यांचं काय झालंय का?
कोटा घेऊ, कोटा कोटा घेऊ.
आंब्याचे झाड पडलेत का यांचे?
एक रेडी विकास.
तर या ठिकाणी महसूलचे कर्मचारी आपल्या अ, ह्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत. तर अ, आपण पाहणी केली का साहेब?
हा, केली पाहणी. पंचनामा चालू आहेत. वादळी वाऱ्यामुळे नुकसान झाले दिसून आलं. इथं घराचे
काय काय नुकसान झालं? तुम्ही पाहणी केली सगळ्या वस्तीवरची?
हा, घराचे पत्रे उ- उडाले त्या ढोरे आणि त्यांच्या भीतर ह्यांना म्हशीला लागले.
चालू बांधकाम.
पंचनामा चालू आहेत, सगळं चालू आहे. त्यानंतर अहवाल देतो तहसीलला.
हाय हाय घेते ते.
त्यांच्याकडे नाही.
तर या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी महसूल विभागाचे कर्मचारी दाखल झालेले आहेत आणि घरावरचे पत्रे, झाडं, शेड उडालेले आहेत. रात्री जे अं, वादळी वारा झाला त्या वादळी वाऱ्यामुळं अं, ढोरे वस्तीवर बरेच ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
जाधव
हा, ते ढोरे वस्ती ही जा हा हे तुमचे आसू मध्ये येते का?
हा, हे जाधव
आसूमध्ये
आहे ना प्रॉपर्टी, आहे ना प्रॉपर्टी.
आहे ना
मौजे एक तलाठी ऑफिसला ही तलाठी कार्यालय आम्हाला असू आणि
असोय आणि ग्रामपंचायतला
हं.
ग्रामपंचायत आहे पिंपळवाडी आहे.
पिंपळवाडी.
पिंपळवाडी. चला तर या ठिकाणी आपण पाहू शकता की पडझड झालेली आहे, झाडं मोडलेली आहेत आणि काही शेतकऱ्याचं जनावरावर झाडं पडून नुकसान झालेलं आहे.
पिकाचं नुकसान, कांद्याचं वगैरे नुकसान झालेलं आहे.
हम्म. शेड उडालं का तिथलं?
हम्म शेड उडालं, मोडलं मोडलं जागेवर,
हम्म. हम्म, हम्म. हम्म,
पोल फिल मोडले, की पुढं बांधकाम
मोडलं मोडलं असं वार
हम्म, हम्म.
पडलंय सगळं
वाढ पुढचं नवीन बांधकाम बिताड बांधलेलं काल पडलं, रेडी मोडली, लिंबा झाड पडलं.
आणि रेडी मोडली, झाडा लिंबा झाडा. अहो काय मोडून खाली जनावर खाल्लं मोडले. एक लिंब आता उभं राहायला जागा बसायला उन्हाचं.
जांभळ काय एकच जांभळ आहे.
सोमवारी अं, रात्री जे वादळी वारा आणि पाऊस झाले त्या पावसामध्ये ह्या आसू आणि या शिवारातील जाधव वस्ती आणि ढोरे वस्ती या दोन वस्त्यावरील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
साहेबांना कळकळीची विनंती होय, आम्हाला काहीतरी आपण घेतो.
चला तुम्ही बोला नाही तर काय तर इथले को- कोणाची भिंत पडली?
माझी विकास झाला.
हम्म मग या.
बांधलेलं बांधकाम इकडून इकडून
हम्म.
नीट लागेल.
इकडे लय येऊ नका आता म्हैस, कारण साहेब
हे तुम्ही थांबा दादा, दादा पुढे जा, म्हैस
त्याच्या खाली त्याच्या खाली जनावर लोळली सगळी रात मोडून काढली,
झाड जनावरावर पडलं.
लिंबाचं झाड उल अं, हे झालं वाटतं.
उलटून पडली. हा.
हं.
हम्म.
रेडी कशी उभं राहा गावलेल्या कुठे गेली?
नाही नाही राहू दे, राहू दे, आपण दाखवू नंतर. हा, अं, तुमचं नाव आणि गाव सांगा, म्हणजे वस्तीचं नाव काय काय?
विकास जाधव, राहणार आसू जाधव वस्ती.
बरं, काय काय नुकसान झालंय तुमच्या वस्तीवर?
काय रात्री सहा साडेसहाच्या टायमाला एकदम वादळी वारं आलं, चक्रीवादळासारखं एकदम. ही पूर्ण झाडं झुडपं जी आहे ते का जनावर बांधलेली होती, मोठी मोठी झाडं उलमडून पडली. त्याच्या खाली आमची ती मोठी एक म्हैस अन रेडी गावली एक, त्याच्यामुळे तिला ती पाय मोडल्या दोन्हीच्या दोन्ही, उठता येईना काय करणं.
रेडीचं.
हा रेडीचं उठता येईना काय होईना. आणि बांधकाम चालू होतं, ती बांधकाम चालू असताना असणाऱ्या सगळ्या भिंती चारी बाजूच्या पल्ल्याखाली चालू बांधकामात.
बरं, आता तुमच्या ह्या सगळ्या वस्तीवाल्यांची काय एक मागणी काय आहे सांगा.
काय आम्हाला हे आता आमदार साहेबांनी काहीतरी इथं आम्हाला सहकार्य करावं किंवा शासनाच्या मध्ये शासनाच्या ह्यानी काहीतरी सहकार्य सगळ्याला मिळावं. कोणाचं घर उडलंय, कोणाचं पत्र गेले ते, कोणाचा गोटा गेलाय, तर ह्या जी नुकसान भरपाई द्यावी. कोणाची जनावरं ही झाली ती पलीकडे मोठ्या दोन गाया होत्या, त्यांना गायांना पत्र चिरून गेले ते, तर ती नुकसान भरपाई मिळावी सगळ्या शेतकऱ्यांना, एवढी कळकळीची शासनाला विनंती आहे.
तर शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचा कुठेतरी पंचनामा करून शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्याकडून होत आहे. आणि शे फक्त पंचनामा न करता त्या शेतकऱ्यांना अं, कुठंतरी आर्थिक मदत आणि ते लवकरात लवकर तातडीने मदत करावी अशी पण मागणी या ठिकाणी शेतकऱ्याकडून होत आहे. कारण गेल्या अं, अनेक व- यापूर्वी बी अशा घटना घडल्या होत्या, पण त्या शेतकऱ्यांना जे योग्य मोबदला त्याचा किंवा ते नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं की शासन तहसीलदार आता हे पंचनामा करून काय लगेच अं, देईल का, काय संघर्ष करावा लागेल?
याच्या आधी जर लय वेळेस पंचनामा केले असं पण संघर्ष करूनच काय थोडीफार तुटपुंजी मदत मिळालेली आहे, पण आता ही एवढं नुकसान झालं की ती न भरून निघण्यासारखंच आहे, तर ती भरीव निधी भेटावा आम्हाला याचा, ती आमची इच्छा एवढी तेवढंच भेटावा, हा त्या पद्धतीने भेटावं ही आमची मागणी आहे.
हम्म. म्हणजे जेवढं नुकसान झालं तेवढं मिळ- मिळालं पाहिजे.
बोला महाराज.
अं, तुमचं अं, काय काय नुकसान झालंय आणि तुमची मागणी काय?
अं, आमचे काय मागणी, आता झाडं जवळजवळ आंब्याची पाच सहा गेली, घराच्या तडे गेलेत आतमधून, दोन घरं पडलेले आहेत, तर त्याची मदत आम्हाला तातडीने मिळावी, नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी, कारण उघड्यावरती सध्या सध्या सगळं
शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय, फळबागाचे अं, काय आंब्याचे झाड आहेत, काय अं, लोकांचे शेडवरचे पत्रे गेलेत, काय घरावरचे चिंचाचे झाडं, जे काही नुकसान झालंय ते शासनानं त्या आर्थिक मदत करावी अशी मागणी ह्या शेतकऱ्याकडून होत आहे.
चिंचेचे. हम्म.
आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अं, सगळ्या वस्तीवरील लोक या ठिकाणी आले जमलेले आहेत आणि अं, महसूल अधिकारी या ठिकाणी पंचनामा करण्यासाठी दाखल झालेले आहेत. हं.
कोणाची?
तर या ठिकाणी आज कुठ ही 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 भिंत पडली का?
हा काही
हा, तर
ते दुसरे द्या.
थोडा ती भिंत दाखवा. वारा इतका जोरदार वादळी वारा होता की त्या रात्रीच्या वा वाऱ्यामध्ये या ठिकाणी जाधव यांचं जे बांधकाम सुरू होतं त्या बांधकाम झालेली भिंत सुद्धा कोसळलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. इतकं जोरदार चक्रीवादळ असल्यामुळे या ठिकाणी घराच्या सिमेंटच्या भिंती देखील पडलेल्या आहेत. आणखीन कुणाचं आहे का दाखवायचं? कोण आहे?
आणि बघा, हे वरती आंबे झाड गेले सगळे.
नाही, आता काय करा तुम्ही हे सगळे तलाठी हे आलेत ना कृषीवाले, यांच्याकडून सविस्तर हे करून घ्या. चालू राहील थोडं, चालू राहील.
कृषी सहाय्यक मॅडम आहे.
हा. या भागात जे नुकसान झालेलं आहे ते संपूर्ण फळझाडासह पूर्ण घराच्या आणि शेडची पूर्णपणे पंचनामे करावा आणि त्याची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ह्या शेतकऱ्यामधून होत आहे. तर या ठिकाणी कृषी विभागाचे कर्मचारी आणि महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी पंचनामासाठी दाखल झालेले आहेत. तर प्रत्येक ठिकाणी ते आता ह्या पंचनामा करणार तसं आपल्याला आता महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. पूर्ण पंचनामे करून त्यांनी पूर्णपणे रिपोर्ट तहसीलदार यांना सादर करणार करणार असल्याचं सांगितलेलं आहे. तरी या ठिकाणी आता आमचं लाईव्ह व्हिडिओ जे न्यूज आहे आम्ही या ठिकाणी आता थांबवतो. धन्यवाद.
आंबे झाड रोडने जाईल मॅडम.